तालुक्यातील शिवणा इथं नुकताच लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. माजी मंत्री आणि अब्दुल आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते या कार्यक्रमात आदरांजली अर्पण करण्यात आली. अब्दुल सत्तार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचे आणि सामाजिक कार्याचे महत्त्व अधोरेखित केले. समाजातील उपेक्षित घटकांसाठी साठे यांनी केलेल्या संघर्षाचा गौरव करत ते म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीतून समाजात क्रांती घडवून आणली. कार्यक्रमाला शिवणा परिसरातील अनेक नागरिक, मान्यवर आणि पंचायत समिती सदस्य शेख सलीम, शिवणा गावचे सरपंच डॉक्टर सलमान खान, राजूबाबा काळे, मुरलीधर काळे, माजी सरपंच इस्माईल कुरेशी, उपसभापती संदीप राऊत, ताजू शेठ, ग्रामपंचायत सदस्य शामराव होळकर, गणेश सपकाळ, इम्रानभाई, संदीप मानकर, शेख कासिम यांसह अनेक उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे शिवणा परिसरात एक उत्साही वातावरण निर्माण झाले. news eighteen Sahyadri Sillod प्रतिनिधी मुजीब शेख.